बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चित्रलेखा पाटीलचा निषेध असो, चित्रलेखा पाटीलचा निषेध असो। चित्रलेखा पाटीलचं करायचं काय? चित्रलेखा पाटीलचं करायचं काय?
शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी मंत्री भरत गोगावले व आमदार महेंद्र दळवी यांच्यावर केलेल्या आरोपांमुळे तळा शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. चित्रलेखा पाटील यांनी मंत्री भरत गोगावले व आमदार महेंद्र दळवी यांचे पैशांच्या बंडलांसोबतचे व्हिडिओ व्हायरल करून कोणताही ठोस पुरावा नसतानाही विविध प्रकारचे गंभीर आरोप केले होते. त्याचा निषेध म्हणून तळा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून शहरातील बळीचा नाका येथे चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. तसेच असे बिनबुडाचे आरोप करण्याआधी 10 वेळा विचार करावा, अन्यथा रायगड जिल्ह्यातील उरला सुरला शेतकरी कामगार पक्ष हद्दपार करून टाकू, असा इशाराही यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू यांसह शिवसेनेचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी शिवसेना तळा तालुक्याच्या वतीने चित्रलेखा पाटील यांनी जो काल आमचे जे गोरगरिबांचे कैवारी महाड पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या बाबतीत जे काही बेछूट आरोप केले आहेत, त्यांच्या ज्या एडिट केलेल्या ज्या क्लिप त्यांनी व्हायरल केल्या आहेत, त्याच्याबद्दल शिवसेनेच्या वतीने तळा तालुक्यामध्ये आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आज या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद ही एकदम शून्य झालेली आहे आणि त्यांना हे दिवस केवळ आमचे अलिबागचे आमदार महेंद्रशेठ दलवी असतील, महेंद्रशेठ थोरवे असतील, भरतशेठ गोगावले असतील, यांच्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची ताकद एकदम शून्य झालेली आहे. आणि ते आता हा फुकटचा उसना आणून ह्या आमच्या आमदारांना, आमच्या मंत्र्यांना ते बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी संपूर्ण जनता ही भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी आहेत आणि भरतशेठ गोगावले हे खरोखरच देव माणूस आहे, गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि अशा माणसाला जर बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर या शेका पक्ष कुठं उरला सुरला असेल तोही सुद्धा संपल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो. आणि चित्रलेखा पाटलाचा आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
आज या शेका पक्षाचं या रायगड जिल्ह्यामध्ये नामोनिशाण राहिलेलं नाही आहे. त्याला आमचे सर्व मंत्री, आमदार यांचं सगळं योगदान आहे. हेच त्यांना आज पचत नाही आहे. त्याच्यामुळे काहीतरी गुडगुड्या करायच्या आणि आमच्या मंत्र्यांना, आमच्या भरत शेठना यांची बदनामी करायची, हे त्यांनी आता धरलेलं आहे. यातून त्यांना काही एक निष्पन्न होणार नाही. आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो.